दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने अभूतपूर्व असं यश मिळवलंय. गेली दहा वर्ष सत्तेवर असलेल्या आम आदमी पक्षाचा पराभव झाला. या विजयानंतर सांगलीत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली विश्रामबाग येथे भाजप कार्यालयासमोर मोठ्या उत्साहात विजयोत्सव साजरा करण्यात आलाय. फटाक्यांची जोरदार आतिषबाजी झाली.
आज सकाळपासून दिल्लीचा निकाल आपण सर्वजण बघतो आहोत. सत्तावीस वर्षानंतर दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला पूर्ण बहुमतानं सत्ता मिळालेली आहे. यापुढं दिल्लीमध्ये डबल इंजिन सरकार आहे आणि या प्रमाणात दिल्लीची यापुढं प्रगती करत जाईल भारतीय जनता पार्टी, एवढी आम्हाला खात्री आहे. आणि दिल्लीच्या जनतेचे मी आभार मानतो की भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता दिल्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करतो. धन्यवाद. आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला, फटाके फोडले आणि मोदीजींचा आणि भारतीय जनता पार्टीचा जय जयकार केला.